बाई थांबा ना. आनंददायी शनिवार. आज आपण असा खेळ खेळणार आहोत की सर्व मुलं त्याच्यामध्ये सहभागी होतात. समानार्थी शब्द आणि विरुद्धार्थी शब्द. समानार्थी शब्द मला मी सांगितला की तो समानार्थी आहे की विरुद्धार्थी आहे हे ओळखायचं. समानार्थी असेल तर उभं राहायचं आणि विरुद्धार्थी असेल तर खाली बसायचं. आणि जे बाद होते त्यांना आम्ही सांगणार त्यांनी काय करायचं, डोकं टेकायचं. म्हणजे सगळ्यात शेवटी आपल्याला एक विद्यार्थी कोण विजयी आहे तो मिळेल. तयार, सुरू. पहिला शब्द राग क्रोध, अंधार काळोख, बसलेले भात, डोकं टेका, देव ईश्वर, बसलेले भात, दूर लांब,
एक मिनिट, एक मिनिट.
रात्र, आरंभ सुरुवात, बस भात, प्रगती अधोगती, सुंदर रमणीय, पटकन उठायचा, मागून नाही, बस खाली, विवेक मालक, सेवक मालक, सुरुवात शेवट, बाद आहे, बाद आहे, हळू सावकाश, बाद बाद, एक एक दोन तीन, तीनच राहिले फक्त. तिघांमध्येच आता कृती होईल, बाकीचे कुणी हालचाल करायची नाही, कारण तुम्ही उठताय बसताय उठताय बसताय, त्यामुळे तुमचं निश्चित होत नाही, म्हणून बा तीनच आहे. विजय जीत, दूर लांब, बस फक्त दोन राहिले. सुंदर रमणीय, विवेकी अविवेकी, अमृत पियुष,
दोघं पण बाद. दोघं पण.
हे तुम्हाला कसं वाटलं? त्यातला फक्त ती मुलगी सांगेल, दोन नंबर. हा, जरी ती खाली बसली, हरणं जिंकणं महत्वाचं नाहीये, तिचा दोन नंबर आहे आणि हा विजयी आहे, तर तिने मनोगत व्यक्त करायचं ती काय वाटली, कसं वाटलं, कोणत्या पद्धतीने लक्ष द्यायचा होता आणि तू नेमकं कशा पद्धतीने दोन पर्यंत आलीस, बोल.
खूप मजा आली आणि जे विरुद्धार्थी समानार्थी शब्द होते त्याला विरुद्धार्थीला खाली बसायचं होतं, समानार्थीला उभं राहायचं होतं.
हा.
त्याच्यामध्ये म्हणजे एक सा समान राहिलं आणि जेव्हा विरुद्धार्थ आला तेव्हा खाली बसले, जर समानार्थी आले तर उभे राहिले.
अजून एक सांग सुजल, सांग.
या या खेळामध्ये मला खूप मजा आली. जेव्हा विरुद्धार्थी असतो तेव्हा बसायचं होतं आणि समानार्थी असतो तेव्हा उभं राहायचं होतं. तेव्हा एकदा माझा समानार्थी आणि विरुद्धार्थीमध्ये कन्फ्युजन झालं, त्यामुळे मी बाद झालो. पण याच्या या खेळामध्ये खूप मजा आली. त्यामुळे मला हा खूप खूप खेळ हा खूप आवडला आणि आनंद आनंददायी शनिवार मला खूप आवडला.
बघा, फक्त समान.